कारण असं आहे की छत्रपती शिवरायांच्या भूमीला आजपर्यंत सन्मान कोणीच दिला नाही आणि मला खात्री आहे की हे जे सरकार आहे, हे सरकार शंभर टक्के कॅबिनेट मंत्री पद शरद सोनवणे देणार नाही, किल्ले शिवनेरी देईल, छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीला देईल.
दादा, हेलिकॉप्टर पाठवायचं नेमकं कारण काय सांगाल?
आणि आता हे सगळे आमदार ते एकत्र गोळा करतायत आणि चढावड चालू आहे सत्ता स्थापनेचं. मग काय होते बघूया आपण.
दादा किती
आपलं आपलं काम आहे मुंबईला जाऊन बसणे आणि पाहत राहणे. आखो देख आखो देखा हाल.
तुमची काम तुमची कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे, तुम्ही कामं खेचून आणतात, पण आता अपक्ष म्हणून कसं असेल सगळं?
हा जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका होईल एवढंच सांगतो. विकासाला या तालुक्याची उंची सर्वात हिमालय एवढी राहील, कारण हा शिवनेरी आहे आणि शिवनेरीचा आन बान शान सांभाळणं ही माझ्या माझी नैतिक जबाबदारी आहे.
दादा, आपण हेलिकॉप्टरमध्ये जात आहे, येताना मंत्रिपद घेऊन ये- येणार का?
शंभर टक्के लाल दिवस राहणार, नाहीतर मी ते मांडीवर त्याच्यावर बसणार आहे.
दादा
कुठल्या हा आपला तो पॉईंट कुठला आहे तो कडेलोट, कडेलोट मांडी घालून बसणार आहे शरद सोनवणे, सोडणार नाही यावेळेला.
दादा आपण सांगितलं मंत्रीपद घेऊन येणार.
होय, जनतेसाठी शरद सोनवणेचा मंत्रिपदाचा फार मोठा विषय नाही. माझी शिवनेरी मोठी आहे, माझ्या छत्रपती शिवरायांची भूमी मोठी आहे आणि त्या भूमीला मी खाली बघून देणार नाही. सन्मान सन्मानपूर्वक पाहिल आणि शंभर टक्के आपला जो दावा आहे तो आदरणीय हे जे सरकार येईल त्या सरकारबरोबर या वाटाघाटी होऊन त्या ठिकाणी सन्मान शिवनेरीला दिला जाईल, छत्रपती शिवरायांच्या भूमीला दिला जाईल.
किती मतांनी विजय झाला दादा? फायनल आकडेवारी काय आली?
अजून फायनल आकडा कळला नाही, पण साडेसात हजार मतांची आता तरी तूर्त आघाडी आहे. आता शेवटची फेरी चालू आहे, पण असंच काहीतरी लेंडे सात साडेसात आठ हजारच्या मतांनी निवडून जाईल.
पायातनं ही निघालेली पादत्राणं आता तरी अ, केव्हा हेलिकॉप्टरच्या मध्ये जाण्याच्या अगोदर की मंत्रिपदानंतर काय?
नाही, मी ज्यावेळी आता मळगंगा माता माझी जी ग्रामदेवता आहे जिथं पात्र सोडली, विजय दिला तर सन्मानपूर्वक घालला असं म्हटलं होतं. आता मी लोकांच्या जनतेचे आभार मानले की मळगंगेच्या चरणावर माथा टेकवेल आणि तिथं सन्मानपूर्वक पादत्राणे मी घालेल.